यंदाच्या वर्षी पावसाने तुफान मुसळधार बॅटिंग सुरू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. सांगोला तालुक्यातील कटफळ येथून उगम पावणाऱ्या कासाळ ओढ्याला तब्बल पाच ते सहा वर्षानंतर पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. शेती पिकांसह नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरले आहे. ओढ्याला अचानक पूर आल्यामुळे गारडी गावातील गाव बंधाऱ्याची एक बाजू फुटली असून शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसून जमीनही वाहून गेली आहे. या गावात कासाळ ओढ्यावर कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधण्यात आला आहे. मागील उन्हाळ्याच्या दिवसात वीस ते पंचवीस फुटापर्यंत भाळवणी गावाकडील बाजूला भरावा टाकून एक भिंत तयार करण्यात आली होती, परंतु पाण्याच्या प्रवाहामुळे ही भिंत फुटली असल्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. गाव बंधाऱ्याची एक बाजू फुटली आहे. कोणीही रस्त्याचा वापर करू नये, लहान मुलांना बंधाऱ्याकडे जाऊ देऊ नये, भरपूर पाणी आले आहे, ग्रामस्थांनी जागरूक राहावे असे मेसेजेस गावातील सोशल मीडिया ग्रुपवरती व्हायरल झाले आहेत. कासाळ ओढ्याला मध्यंतरी जलयुक्त शिवार अभियानामुळे लहान नदीचे रूप प्राप्त झाल्यामुळे ओढ्याचे पात्र मोठे झाले आहे. यामुळे ओढा हा दुथडी भरून वाहू लागला आहे. कासाळ ओढ्याला पूर आल्यामुळे महूद, महिम, गारडी, पळशी, सुपली, उपरी, बंडीशेगाव, शेळवे या गावातील शेतकऱ्यांसमोर आसमानी संकट उभे ठाकले आहे.